नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. दरवर्षीप्रमाणे आषाढीवारीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका प्रशासनाकडून पंढरपूर शहरातील रस्त्याला अडथळा करणारे अतिक्रमण नगरपालिकेकडून काढण्यात आले. परंतु महाद्वार पोलीस चौकीजवळ असलेले हे खोके नगरपालिका प्रशासनाच्या लक्षात न आल्याने काढलेले नाही. ते खोके महाद्वार पोलीस चौकीजवळ असून त्या भागात या परिसरात पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची लाखोची मोठी गर्दी असते. या गर्दीच्या ठिकाणी असलेले अतिक्रमित खोके नगरपालिका प्रशासनाने काढावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांमधून होत आहे.